नागपूर, चंद्रपूर, भंडारा-गोंदिया, गडचिरोली आणि रामटेक या पाच लोकसभा मतदारसंघांचं मतदान काल पार पडलं. पूर्व विदर्भातील या पाच जागांपैकी एक जागा काँग्रेसकडे होती, जी बाळू धानोरकरांच्या निधनानंतर रिक्त झाली होती, तर एक जागा शिंदेंच्या शिवसेनेकडे होती. उर्वरित गडचिरोली, नागपूर आणि भंडारा गोंदियाच्या जागेवर भाजपचे स्टँडिंग खासदार होते. भाजपकडून या तिन्ही जागांवर त्याच उमेदवारांचं तिकीट रिपीट करण्यात आलं. तर चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार आणि रामटेकमधून काँग्रेसमधून शिंदे गटात आलेल्या राजू पारवेंना उमेदवारी देण्यात आली होती. या पाच जागांपैकी कन्हान आणि चंद्रपूर इथे मोदींची सभा झाली, तर राहुल गांधींची साकोली इथे एक सभा झाली. असो, तर काल पहिला टप्पा पार पडला. या पहिल्या टप्प्यात नेमकं काय घडतंय, पहिल्या टप्प्यातून महाराष्ट्राच्या निवडणुकीचा टोन कसा सेट होतोय हे देखील आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि आपण बघताय बोलभिडू. पहिल्या टप्प्यामुळं महाराष्ट्राच्या उर्वरित भागात सेट होणारा टोन म्हणजे मतदानाची टक्केवारी कमी होणं. पाच मतदारसंघात सरासरी छप्पन्न टक्के मतदान झालं. यावेळी मतदानाची टक्केवारी गतवेळीपेक्षा कमी राहिली. भंडारा गोंदियात मागच्या वेळी अडुसष्ट टक्के मतदान झालेलं, जिथं यावेळी छप्पन्न टक्के मतदान झालं. नागपूरमध्ये चोपन्न टक्के होतं, जे यावेळी एक्कावन्न टक्के. रामटेकमध्ये बासष्ट टक्के होतं, जे यावेळी बावन्न टक्के. चंद्रपूरमध्ये चौसष्ट टक्के होतं, ते यावेळी पंचावन्न टक्के. आणि गडचिरोलीत मागच्या वेळी बहात्तर टक्के मतदान झालं होतं, जे यावेळी सहासष्ट टक्के इतकंच झालं. थोडक्यात मतदानाची टक्केवारी सगळ्याच भागातून घसरली. आता काही वेळापूर्वी मोदींची नांदेडमध्ये सभा झाली. या सभेतून बोलताना मोदींनी जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन केलं. आता कमी झालेली ही टक्केवारी कोणाच्या पथ्यावर पडते यावर बरीच गणितं अवलंबून असली तरी महाराष्ट्रातून एकूण मतांची टक्केवारी कमी राहू नये यासाठी सत्ताधारी पक्षाला काळजी घ्यावी लागणार आहे. सर्वसाधारणपणे ज्या उमेदवारांकडे बूथ मॅनेजमेंट चांगली असते किंवा सत्ताधारी पक्ष असतो त्याला मतदानाच्या कमी टक्केवारीचा फायदा होतो असा मतप्रवाह आहे. पण यावेळच्या कमी टक्केवारीला पक्षफुटीच्या नरेटिव्हचा आधार दिला जातोय. म्हणजेच लोक पक्षाच्या फाटाफुटीला कंटाळले. विशेषतः भाजपच्या पारंपरिक मतदारांना हे नको होतं. पण हे मतदार काही केल्या भाजपच्या विरोधी उमेदवारांना मतदान करू इच्छित नाहीत, म्हणूनच ते मतदान करण्याबाबतच उदासीन असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे मोदीच येणार आहेत तर मतदान करून फायदा तरी काय, असाही मतप्रवाह पारंपरिक काँग्रेसच्या मतदारांचा असू शकतो असं बोललं जातंय. पण टक्केवारी कमी होणं ही दोन्हीकडच्या उमेदवारांसाठी सध्या टेन्शनचा विषय आहे असं म्हणता येईल. हा टोन सेट झाला तर ज्यांच्याकडे पॉकेट्स आणि बूथ सक्षम त्यांना फायदा असं चित्र निवडणुकीचं दिसू शकतं. पहिल्या टप्प्यानंतर महाराष्ट्रात निवडणुकीचा सेट होणारा दुसरा टोन म्हणजे मोदींच्या सभांचा अजूनही न जाणवणारा प्रभाव. पहिल्या टप्प्यात मोदींच्या दोन सभा झाल्या.
चंद्रपूर आणि रामटेकमध्ये या सभांची चर्चा झाली, पण राहुल गांधींच्या साकोली इथल्या सभेचा रिस्पॉन्स सत्ताधाऱ्यांना दखल घेण्यास भाग पाडणारा होता. मोदींच्या पहिल्या दोन सभेच्या ना विशेष चर्चा झाल्या ना या सभांनी माध्यमांची स्पेस घेतली. सभा झाली आणि बातम्या झाल्या. या उलट सुधीर मुनगंटीवार यांच्या वादग्रस्त विधानाची चर्चा या सभानंतर गाजली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या सभांप्रमाणे ह्या सभांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा टोन केंद्रीय निवडणूक अथवा मोदी विरुद्ध राहुल गांधी असा सेट होण्यात अडचणी निर्माण होताना दिसत आहेत. याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे स्थानिक पातळीवर मोठे झालेले निवडणुकीचे मुद्दे. भंडारा गोंदियात मेंढेंची निष्क्रियता चर्चेत होती, चंद्रपूरमध्ये जातीय समीकरणं चर्चेत होती, तर रामटेकमध्ये पक्षांतराची चर्चा होती. मतदारसंघानुसार मुद्दे चर्चेत येत असल्यानं निवडणुका एकहाती केंद्राकडे शिफ्ट करता आल्या नाहीतच आणि मोदींच्या सभांचा विशेष प्रभाव अजूनही जाणवत नाहीये. आता असाच टोन कायम राहिला तर बारामतीच्या निवडणुका पवार वर्सेस पवार, कोल्हापूरच्या बंटी विरुद्ध महाडिक, माढ्यात मोहिते पाटील विरुद्ध इतर असा सेट होऊ शकतो. अर्थात स्थानिक पातळीवर निवडणुका झाल्यास मोदींचा इम्पॅक्ट दुय्यम ठरू शकतो. पहिल्या टप्प्यानंतर महाराष्ट्रात तयार होणारा निवडणुकीचा तिसरा टोन म्हणजे जातीय मुद्दा टाळता येत नाहीये. चंद्रपूरसारख्या लोकसभेत जातीय मुद्दा प्रभावी होता. मतदारांची बूथनुसार आकडेवारी पाहिली तर ज्या जातींची संख्या ज्या भागात अधिक आहे अशा ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढल्याचं दिसतं. विशेषतः हा सामना जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे ओबीसी मराठा असा होत नसून जाती अंतर्गत प्रवाहावर देखील शिफ्ट होताना दिसतोय. अशावेळी पक्षाहून उमेदवाराची जात महत्त्वाची ठरताना दिसून येते. जातीय राजकारणावर निवडणुका झाल्यास बेरजेचं राजकारण जुळवणं दोन्ही बाजूंना कठीण होताना दिसू शकतं. इथे जातीय संघटना आणि इतर समूह प्रभावी दिसून आलेत. म्हणजेच पहिल्या टप्प्यातील प्रचारात जात समूह आपापल्या जात समूहांमध्ये ताकदीनं प्रचार करताना दिसून आले, ज्यामुळं जी मतदानाची टक्केवारी झाली आहे त्यामध्ये काही टक्का जातीच्या नावानं मतदानाची टक्केवारी अधिक असू शकते, ती तिथल्या तिथल्या लोकल समीकरणांवर अवलंबून राहते. पहिल्या टप्प्यानंतर महाराष्ट्रात निवडणुकीचा सेट होणारा चौथा टोन म्हणजे राम मंदिर आणि संविधान बदलाची चर्चा. ग्राउंडवर राम मंदिर आणि संविधान बदलण्याची चर्चा मोठी आहे. विशेषतः दलित आणि मुस्लिम मतदारांमधून या चर्चांनी वेग धरलाय. भाजपनं दिलेला चारसो पारचा नारा इथे संविधान बदलण्याच्या चर्चेवर घेऊन जाण्यास मदत होताना दिसून आली आहे. गतवेळी दलित मतं वंचितच्या बाजूनं मोठ्या प्रमाणात शिफ्ट होताना दिसून आली. यावेळी मात्र उमेदवार योग्य असेल आणि जो ठराविक जात समूहातला असेल तरच हे वोट शिफ्टिंग होताना दिसू शकतंय. अन्यथा मोठ्या प्रमाणात वंचित समूहांची वोट बँक काँग्रेसकडे शिफ्ट होते असं म्हणावं लागेल. फडणवीसांपासून ते महाराष्ट्रातील अनेक नेत्यांनी दलित मतांच्या या ध्रुवीकरणाचा अंदाज घेऊन संविधान बदलण्याच्या चर्चा निराधार असल्याची वक्तव्य केलेली आहेत. तरीही संविधान बदलण्याची चर्चा पहिल्या टप्प्यात तरी बॅकफुटला घेऊन जाण्यात भाजपला यश मिळत नसल्याचं दिसून येतंय. पहिल्या टप्प्यानंतर महाराष्ट्रात सेट होणारा निवडणुकांचा पाचवा टोन म्हणजे पक्षफुटीचं नरेटिव्ह, युतीची गणितं आणि अंतर्विरोध.
पक्षाच्या फाटाफुटीनंतर होणाऱ्या या पहिल्याच निवडणुका आहेत. गेल्या चार वर्षात कोणत्याच निवडणुका झालेल्या नाहीत. ना विधानसभेच्या निवडणुका झाल्या ना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या आहेत. अशावेळी पक्षीय फाटाफुटीचा राग काढणाऱ्या निवडणुका म्हणून लोकसभांच्या निवडणुकांकडे पाहिलं जाऊ लागलंय. त्यातच प्रत्येक मतदारसंघाची गणितं नव्याने बदलण्यात येत असल्याचं दिसतंय. जसं की पूर्व विदर्भातील एका जागेवर काँग्रेसचे आमदार शिवसेनेकडून उभे राहिल्यानं शिवसैनिकच दुरावण्यात आल्याचं आणि हे सेनेचे नाहीत तर भाजपचे उमेदवार असल्याचा मतप्रवाह तयार होताना दिसला. फाटाफुटीचा नरेटिव्ह हे सत्ताधारी पक्षाला डाऊन करता येत नसल्याचं पहिल्या टप्प्यातून दिसून आलं. सोबतच महायुतीतून म्हणावी तशी बेरीज देखील पथ्यावर पडताना दिसून येत नाहीये. कारण नेते मंडळी जरी भूमिका मांडत असले तरी मतदारांना गृहीत धरता येऊ शकत नाही हे समीकरण ग्राउंडवर दिसत असल्याचं लक्षात येतं. आंतरविरोधाचं सांगायचं तर काल वर्धा येथे मोदींची सभा पार पडली, तर नागपूरमध्ये काल मतदान होतं. अशावेळी भाजपचे अनेक नेते आणि पदाधिकारी नागपूरचं मैदान सोडून वर्ध्याच्या सभेच्या कामाला लागल्याची चर्चा होती. अशावेळी कुठेतरी अंतर्गत राजकारणाची कुजबूज देखील झाली. अर्थात हे गणित कायम राहतं का? फक्त पाचच मतदारसंघ झालेल्या मतदानाचा टोन किती कायम राहतो हे पाहणं देखील गरजेचं ठरणार आहे. सध्या तरी एकतर्फी वाटणाऱ्या निवडणुका ताकदीनं होणार आहेत आणि मतदारांना बाहेर काढणं हे सर्वच उमेदवारांसमोरचं महत्त्वाचं आव्हान राहणार आहे असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.